मेथीचे ठेपले, पराठे काय असेल ते कसे बनवायचे आणि प्रीमिक्स कसं करायचं. प्रीमिक्स करून ठेवू शकतो, वाटेल तेव्हा आपल्याला लगेच ताबडतोब करता येतात. जेव्हा मेथी फ्रेश अवेलेबल नसेल तेव्हा सुद्धा करता येतात. प्रीमिक्सची आयडिया खूप चांगली आहे. तुम्ही तेव्हा सगळं मी सांगेलच तुम्हाला, आपण जेव्हा चालू करू हे पराठे बनवायला तेव्हा. तर चला मग चालू करूयात रेसिपी बनवायला. खूप चवीला छान लागतात, मुलांच्या डब्याला पण ऑप्शन छान आहे, प्रवासात सुद्धा ऑप्शन छान आहे. चला मग पाहूयात कसे करायचे झटपट. मेथीचा पराठा करतोय ना, तर त्याला 5-6 हे लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखट जास्त पाहिजे असेल तर जास्त घ्या, पण लहान मुलं खातात म्हणून थोडं घेतलं. हे आल्याचा तुकडा आणि ही कोथिंबीर मी ह्यातच मिक्सरला बारीक करणार आहे, चिरून वगैरे घेणार नाहीये. आणि ही मेथी धुवून घेतली आहे. आता ही बारीक चिरून नंतर घेऊयात. आधी हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात वाटण. ह्याच्यामध्ये तुम्ही ना जिरं टाकलं तरी चालेल, जर तुमच्याकडे जिऱ्याची पूड नसेल तर. पण मी जिरं आणि धणं हे नेहमी भाजून पूड करून ठेवते घरात, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये आत्ता जिरं वगैरे काही टाकणार नाहीये. तुमच्याकडे नसेल जिऱ्याची पूड तर धण्याची पूड, तर तुम्ही धणं जिरं ह्यातच टाका तरीही चालेल. हे बघा छान वाटण झालेलं आहे, एकदम मिरची तिखट आहे माझ्या नाक म्हणजे एकदम नाकाला झोंबलं त्या खरं तर. हे बघा काय काय घ्यायचं माहिती आहे का, तीळ घ्यायचे, हळद घ्यायची, ही बॅडगी मिरची आहे फक्त कलरसाठी, ओवा, हे 1 चमचा बेसनाचं पीठ, आणि तुमच्याकडे जर का तांदळाचं पीठ असेल तर 1 चमचा तांदळाचं पीठ, माझ्याकडे नाही आहे तर मी बारीक रवा घेतलाय, तरीही छान खुसखुशीत होतात पराठे म्हणा, काय म्हणायचे ते म्हणा त्याला, पण पराठे किंवा अजून ठेपले बिपले काही म्हणा. आणि ही कसुरी मेथी घेतली. कसुरी तुमच्याकडे गंमत सांगू का, मेथी अवेलेबल नसेल ना त्यावेळेस फक्त कसुरी मेथी वापरून सुद्धा ठेपले खूप छान होतात. असं जरुरी नाही आहे की तुम्हाला फ्रेश मेथी पाहिजेच ठेपले बनवायला, असं काही नाही. कसुरी मेथीचं प्रमाण त्यावेळेस वाढवा. ही पिठी साखर आहे आणि हे हिंग घेतलंय, जिरे पावडर आणि धणे पावडर माझे मी तयार करून ठेवलेले असतात थोड्या थोड्या प्रमाणात, कारण त्याचा वास नंतर निघून जातो. आपण दही पण वापरणार आहे, मी सांगते किती वापरायचं वगैरे. आता पहिले मेथी बारीक चिरून घेऊयात. मेथी चिरून घेतली, खूप बारीक नाही चिरली तरी काही हरकत नाही, चालते. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर मेथी पावसाळ्यामध्ये आणणार असाल तर प्लीज चेक करून आणा. त्याच्यामध्ये बारीक हिरव्याच कलरच्या सेम मेथीच्या कलरच्या आळ्या असतात. शक्यतो ओलसर मेथी असेल तर घेऊच नका तुम्ही, कारण त्या आळ्या दिसत पण नाहीत. आणि जर घेतली मेथी तर एखाद्या मोठ्या पातेल्यात किंवा कढईमध्ये भिजत ठेवा, म्हणजे त्या आळ्या निघून जातील. आणि जर दिसल्याच नाही तर यूज करा, अदरवाईज मेथी मी तर शक्यतो सांगेल की वापरू नका. मी अशी खरंच म्हणजे मेथी टाकून दिली आहे बऱ्याचदा, पण ते बघूनच करायची इच्छा होत नाही. आपण काय करू, हे सगळे मसाले आता ह्याच्यामध्ये टाकून देऊयात.
मसाले टाकले, आता मीठ पण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. थोडंसं घालते, अंदाज येईल तसं परत वापरलं तरी काही हरकत नाही. सुरुवातीला एवढं हे सगळं मिक्स करून घेऊ छान असं मस्त व्यवस्थित, आणि मग पीठ टाकू. मग पीठ टाकल्यावर हे व्यवस्थित मिक्स नाही होणार, त्यामुळे आत्ताच मिक्स करून घेऊयात आपण हे. हे मेथीचं ना आपण मिक्स केले. आता ह्याला मी हे बघा, ह्याला पाणी किती सुटलंय तुम्ही बघू शकता, कारण ह्याच्यामध्ये मीठ टाकलंय, त्याच्यानंतर तिखट वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळे ह्याला पाणी सुटले. त्यामुळे आपण जेव्हा कणिक भिजवू ना तेव्हा आपल्याला अंदाज येणार नाही जर का आपण हे असं मिक्स केलं नाही तर, की किती पाणी टाकायचं. त्यामुळे हे चुरून घ्यायचं म्हणजे पाण्याचा अंदाज येतो. आता आपण हे जे मिक्सरच्या भांड्यातलं वाटण आहे आपलं ते टाकलायचं राहिलंय, तर ते टाकून घेऊयात. हे सगळं झाल्यावर हे टाकून मग पीठ टाकू. आधी हे पण टाकून मिक्स करूयात. थोडंसं चमच्याने मिक्स करा. ह्याच्यामध्ये मिरची आहे आणि तिखट आहे मिरची, त्याच्यामुळे मी चमच्यानेच मिक्स करते. नंतर हात धुवून पण उपयोग होत नाही, खूप हाताची आगाग होते. मध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊयात आपण. हा दुसरा चमचा तेल टाकले आणि ह्याच्यामध्ये थोडंसं दही पण टाकून घेऊयात. ऑप्शनल आहे अगदी. आणि मी नेहमी सगळ्या पराठ्याला सांगते, मी सांगते आता पराठा करताना सांगते तुम्हाला काय करायचं ते. पराठे किंवा पराठेच रादर मऊ होण्यासाठी काय करायचं. आता मी दही टाकून घेते, असेल तर टाका. 2 मोठे चमचे मी दही टाकते ह्याच्यामध्ये. हलवून घेऊयात आता, हे मिक्स करून घेऊयात. हलवून घेण्यापेक्षा छान व्यवस्थित मिक्स करू. हाताने करून बघते आता, जाऊ दे आता काय चमच्याने काय व्यवस्थित होणार नाही आहे मिक्स. ठीक आहे, आता मिरचीचं काय तरी मी तेवढीच टाकली आहे मिरची, लहान मुलांना एवढं नाही खाऊ शकत तिखट तिखट म्हणून. जाऊ दे. हे बघा हे किती पातळ झाले. आता आपल्याला अंदाज येईल पीठ किती टाकायचं. ह्याच्यामध्ये आपला घट्ट गोळा होईल ना एवढं पीठ ह्याच्यामध्ये टाका. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ पण नाही, इतका गोळा म्हणजे इतका असं होईल पीठ कन्सिस्टन्सी बघून कणिक आपली, त्या हिशोबाने आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊयात. ठीक आहे, तर आता मी ह्याच्यामध्ये पीठ टाकते आणि मी तुम्हाला दाखवते गोळा तयार झालेला. आधी थोडंसं पीठ टाकलंय बरं का मी, जास्त अंदाज येईल तसं तसं टाकून घ्यायचं पीठ, एकदम गडबड करून खूप जास्त वगैरे टाकायचं नाही, आपल्या हिशोबाने टाकून घ्यायचं, जेणेकरून ह्याचा मीडियम कन्सिस्टन्सीचा गोळा होईल, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. मी मिक्स करून घेते आणि लागेल तसं पीठ ॲड करून घ्यायचं. मी तर मिक्स करून दाखवते हे सगळं तुम्हाला. हे बघा, हे मी आत्ता मगाशी घेतलं होतं ना, अजून पीठ काही मी ॲड नाही केलं, पण ह्याला अजून पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसं अगदी थोडंसं मी ॲड करते आणि हात पण ते पिठाने व्यवस्थित साफ करून घेऊयात. लगेच जायचं नाही हे हाताला लागलेलं.
तर मी अजून किंचित पीठ ॲड करते, एकदम थोडंसं. हे बघा, एवढ्या ह्याचा गोळा बनवला आहे, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. आणि आता तुम्हाला मी प्रीमिक्स कसं बनवायचं सगळ्यात सोपं सांगते. हे तुम्ही जी ओली म्हणजे आपली ताजी फ्रेश मेथी वापरली ना, त्याच्याऐवजी कसुरी मेथी वापरा, किंचित प्रमाण कमी करा. आणि हे जे काही पिठं, जे काही सुरुवातीला मी मसाले दाखवले होते ते सगळं एकत्र मिक्स करा. आता हिरवी मिरची आहे, लसूण आहे, लसूण तुम्ही बारीक करून किंवा थोडासा भाजून मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आणि हे तुम्ही त्याच्याऐवजी हिरव्या मिरचीच्या ऐवजी आपलं लाल तिखट वापरा. आणि हे प्रीमिक्स म्हणून सुद्धा तुम्ही झटपट सकाळी एवढं सगळं करण्यापेक्षा म्हणजे मुलांना डब्याला द्यायचंय तर तुम्ही असं प्रीमिक्स करून सुद्धा, एक आयडिया सांगते, असं पण करू शकतो आपण. अजून एक गोष्ट, प्रीमिक्स आपण आता दही वापरलं ना तर दही नाही वापरायचं, अर्थात नाही वापरायचं प्रीमिक्स करतोय तर. पण मग ते मऊ कसे होणार पराठे, तर तुम्ही त्याच्याऐवजी तेल, जेव्हा तुम्ही कधी प्रीमिक्स करताल त्यात नाही तेल टाकायचं, पण नेक्स्ट वेळेस दही अवेलेबल असेल तर टाका किंवा मग तेल जास्तीचं टाकू शकता. तेल जास्त टाका थोडंसं, मग दही नसेल तर. आता एक 5-10 मिनटं फक्त ह्याला आपण झाकून ठेवूयात आणि लगेच लाटून घेऊयात. ठेवलं होतं ना आपण हे थोडंसं झाकून थोड्या वेळ, तर झालंय ते. आता आपण त्याचे गोळे करून पराठे करून घेऊया. पातळ करायचे, पातळ का, रेग्युलर चपातीसारखे करायचे तर चपातीसारखे करा. आता मी पातळ करून दाखवते तुम्हाला. हो, आणि अजून एक गोष्ट, तुम्ही असे प्रीमिक्स ह्याचे करून विकू शकता, छान चवीला होतात. फक्त मी सांगितल्याप्रमाणे फ्रेश मेथी न वापरता आपली जी कसुरी मेथी आहे ती वापरायची. हे बघा, लाटून झालंय, एकदम पातळ लाटलेलं आहे. आता तो तव्यावर टाकूयात आपण. तव्यावर टाकायचा, गॅस मोठा करायचा आणि सगळ्यात ह्याला जरा वरती असे छोटे छोटे बुडबुडे, बुडबुडे काय म्हणता येणार, म्हणजे आपण चपातीला कसं थोडंसं पलटी करतो तशी आत मागची बाजू छान व्यवस्थित झालेली वरती दिसली ना, हा थोडासा कच्चापणा निघाला ना, मग उलटी करून घेऊयात आपण. टेपला उलटं करूयात मग. हे बघा, कलर बदललाय, आता उलटा करून घेते मी ह्याला. मी आता तुमच्याकडे मी नेहमी सांगते, पराठा वगैरे असेल ना तर लोणी असेल तर नक्की लोणी लावा. आता माझ्याकडे ना लोणी आहे ना तूप आहे, कारण मुलं तूप चपाती खूप आवडते, तूप साखर चपाती, तर ते खातात. नाहीतर लोणी असेल तर माझी मुलगी ती लोणी असेल तर लोणी चपाती पण खाते, तिला लोणी खूप आवडतं, त्यामुळे लोणी पण नाही काहीच नाही आता. आणि विकतचं तूप काही मला आवडत नाही विशेष, त्यामुळे मी विकतचं आणत नाही, काहीतरी वेगळाच वास येतो. आता हे छान भाजून घेऊयात. गॅस एकदम मोठा आहे. तेल लावा, तेल लावलं तरी काहीच हरकत नाही आहे, फक्त मऊ राहिले पाहिजे.
हे बघा, भाजून घ्या छान, गडबड नका करू लगेच खाली काढायची, कच्चं बच्चं नाही ठेवायचं. पण मी आधीच्या पण व्हिडिओत जसं सांगितलंय, लोणी असेल तर हमखास लावा, पराठे खूप चवीला छान होतात आणि मऊ पण होतात. काढून घेऊयात, झाले आपलं आता. हे बघा, दुसरा पण पराठा करून घेतलाय, पातळ ठेवायचा. आता हा पण भाजून घेऊयात आपण. हे बघा, छान गरम गरम आपले पराठे मेथीचे तयार आहेत. त्याची वाफ गेली ना की मग डब्यामध्ये भरून ठेवा. गरम गरम खायचं आहे तर काहीच प्रॉब्लेम नाही, लगेच खायला घ्या. कशाबरोबर पण मेथीचा पराठा आहे त्यामुळे लोणचं मस्त आयडिया आहे, दही आहे, नंतर काय तुम्हाला आवडेल ते. लोणी तर माझ्या मुलींना खूप आवडतं. आता सध्या मी सांगितलं लोणी नाही तर बटरसोबत खातील किंवा मग चटणी ओल्या नारळाची त्याच्यासोबत खातील. तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवा, पाहिजे तेव्हा तुम्हाला करता येतील. अगदी जेव्हा मेथी अवेलेबल नाही आहे फ्रेश तेव्हासुद्धा तुम्ही कसुरी मेथी वापरून हे पराठे बनवू शकता. त्यामुळे मेथीचे पराठे रेडी आहेत. एन्जॉय.